फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट kankavli हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त 2च बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
औरंगजेबाची कबर हटवण्यावरून नागपुरात दंगल उसळली. RSSच्या बालेकिल्ल्यात ही दंगल झाली. राज्यात कुठेही हिंदू मुस्लिमांमध्ये वाद निर्माण झाल्यानंतर स्वतःला हिंदूंचे गब्बर म्हणून घेणारे मंत्री नितेश राणे हे त्या ठिकाणी आवर्जून भेट देतात. मात्र नागपुरात दंगल उसळल्यानंतर त्या ठिकाणी मंत्री राणे का गेले नाहीत, असा सवाल शिवसेना उबाठाचे नेते तथा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला. नागपुरात घडलेल्या हिंसाचाराची घटना हा सुनियोजित प्लॅन होता, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. हिंसाचार हा पूर्वनियोजित असेल तर गृहमंत्र्यांचे खाते झोपले आहे का, यावरून राज्यातील महायुती सरकार फेल्युअर असल्याची टीका त्यांनी केली. येथील संपर्क कार्यालयात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत उपरकर बोलत होते. ते म्हणाले, राज्यात कुठेही हिंदू मुस्लिमांमध्ये वाद निर्माण झाल्यानंतर हिंदूंची सहानुभूती मिळवण्यासाठी मंत्री नितेश राणे त्या ठिकाणी जातात. मात्र नागपूरमध्ये दंगल उसळल्यानंतर मंत्री नितेश राणे यांनी त्या ठिकाणी का जाणे टाळले, असा प्रश्न हिंदूंना पडला आहे. नागपुरातील दंगल ही पूर्वनियोजित कट होता आणि हा कट घडवून आणण्यासाठी ट्रकभर दगड आणले होते, असे मंत्री नितेश राणे यांचे म्हणणे आहे. यावरून राज्याचे गृह खाते फेल्युअर असल्याचे सिद्ध झाले आहे, अशी टीका उपरकर यांनी केली. नितेश राणे हे आपण हिंदूंचे गब्बर असल्याचे वागवून मुस्लिम धर्माला टार्गेट करून त्यांच्याविरोधात वादग्रस्त विधाने करतात. त्यांची ही विधाने दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करणारी आहेत. त्यामुळे राज्यातील सामाजिक सलोखा बिघडण्याची भीती असल्याने भाजपने त्यांना वेळीच रोखणे गरजेचे आहे. अन्यथा नागपूरसारख्या हिंसाचाराच्या राज्यात ठिकठिकाणी घटना घडतील. नितेश राणे यांना कोणीतरी स्क्रिप्ट लिहून देत असून या स्क्रिप्टनुसार ते वादग्रस्त विधाने करीत आहेत. मात्र हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण होऊ नये अशी महाराष्ट्रवासियांची अपेक्षा आहे. त्यामुळे नितेश राणे यांनी दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होतील अशी विधाने करू नयेत, असा सल्ला उपरकर यांनी दिला.
जे हिंदूंचे गब्बर म्हणणारे नितेश राणे नागपूरला का गेले नाही? प्रत्येक घटना घडल्यानंतर प्रत्येक हिंदू मुस्लिमाची घटनेसाठी जसे काय आपण हिंदूंचे गब्बर असल्यामुळे आपण सर्व ठिकाणी जातो, ते नागपूरला का गेले नाहीत? आज त्यांनी जो आरोप केला की नागपूरमध्ये ज्या असलेल्या झालेल्या दंगलीमध्ये काही समाजाने आगाऊ एक ट्रक दगड आणले होते. खऱ्या अर्थाने एका बाजूने हे आरोप करत असताना आपल्याच मुख्यमंत्र्यांवरती अविश्वास दाखवलेला आहे. ज्या भागाचे मुख्यमंत्री त्या नागपूरमध्ये आहेत, राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री आहेत आणि जे असलेले RSSचं हेडक्वार्टर हे नागपूरला आहे, त्या ठिकाणी जर गोपनीयतेने जर एक समाज दगड आणत असेल आणि पोलिसांच्या गुप्तहेरना गुप्त खात्याला माहिती मिळत नसेल तर ही शोकांतिका आहे. आणि जिल्ह्यातलं चाललेलं जे आज राज्यातलं चाललेलं जे आज गृह विभागावरती आरोप प्रत्यारोप चाललेला आहे, जे ढिसाळ कारभार चालला आहे, हा सर्व जनतेला त्याच्यामुळे दिसतो आहे. आज नितेश राणे या बाजूनी अशा रीतीने करत असताना आम्ही सुरुवातीला सांगितलं की या जिल्ह्यामध्ये असा वाद तेढ निर्माण करू नये, ते तेढ निर्माण करण्याचा तेही प्रयत्न करत असतील तर तो आम्ही आणून मानू. शिवसेना प्रमुख पूर्वी जातंद्य मुसलमानांना अगदी लांडे पण म्हणायचे आणि ते इकडचे मुसलमान चालून घेत होते, कारण त्यांना बोलण्याचा उद्देश बाळासाहेबांचा एकच होता, जो भारतामध्ये राहतो आणि भारताशी एकरूप होतो आणि भारतामध्ये राहून हिंदू म्हणून समजवतो तो माझा मुस्लिम जरी असला तरी तो आमचा बंधू आहे, हे बाळासाहेब सातत्याने उदाहरण सांगत होते. आणि जो भारतात राहतो आणि पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके वाजवतो तो मुस्लिम जातंद्य आहे, याच्या विरोधात बाळासाहेब सातत्याने बोलत होते. पण हे आज सरसकट चाललेलं आहे, हे चुकीचं आहे की अशा पद्धतीने कुठं होत नाही. आज प्रत्येक ठिकाणी मुस्लिमांना टार्गेट करून तुम्ही जे प्रयत्न करताय की शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान नव्हते हे सांगण्याचा पण प्रयत्न केला, पण त्यांच्याच पक्षाचे शिवाजी महाराजांचे वंशज यांनी सांगितलं की शिवाजी महाराजांनी च्या सैन्यामध्ये शिवाजी महाराजांबरोबर मुस्लिम पण होते आणि त्यांनी सर्वांना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं. याच्याच अर्थ नितेश राणे कोणाची ते स्क्रिप्ट घेऊन लोकांसमोर येत आहेत. ते परवाच्या असलेल्या या घटनेनंतर त्यांना काय आहे ते दिसलं. सर्व विरोधक अंगावर गेल्यानंतर कशा पद्धतीने बोलतात ते लोकांना आता कळलेलं आहे. त्यामुळे लोक या बाबतीत आज भावना त्यांच्या भडकलेल्या आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.